चला क्रिकेट खेळ जाऊया. माझा पहिला नंबर. माझा. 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 माझा.
अरे थांबा थांबा थांबा, भांडू नका. कशाला भांडताय?
माझा पहिला नंबर.
हां, नंबरवरून भांडताय ना? थांबा थांबा, मी आमची पद्धत दाखवतो. द्या, आम्ही लहानपणी काय करायचो ते. बॅट द्या, तुम्ही इथेच थांबा. हा, आता आहे ना आमची लहानपणीची पद्धत दाखवतो. हे बघा, लहानपणी अशा प्रकारे आम्ही नंबर पाडायचो. आता सुद्धा नंबर पाडलेत. आता यांना बोलावतो एकेकाला, बघूया आता कोणाचा नंबर येतो. हा या रे, आता प्रत्येकाने एक एक नंबर पकडायचा. चला आता बघा कोणाचा नंबर आहे तो पहिला. अरे बापरे, तनूचं काय आलं? लास्ट नंबर. अरे रे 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 रे.